मम्मी आज जेवायला काय बनवतेस?
आज मी संध्याकाळच्याला जेवायला बांगडा रस्सा बनवत आहे.
हां,
हे बघ, आता मी वाटणाला ओला खोबरा घेतलेला आहे, दहा बारा लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हिरवी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आळा घेतलेला आहे. आता मी हां बारीक चिर आता याची मी याचा वाटण तयार करते.
बारीक चिरलेला.
झालं केले चालतो नाही आता मी. हां, आता वाटण हा माझा तयार झालेला आहे ओल्या खोबऱ्याचा. त्यामध्ये थोडी पाच मिनटं कढई गरम होऊ दे. मी याच्यामध्ये तेल टाकत आहे. पाच चमचे मी याच्यामध्ये तेल टाकत आहे.
आता काय करते मम्मी?
आता बघ, छानपैकी आता तेल गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मध्ये मी फोडणीला दहा बारा लसणीच्या पाकळ्या टाकत आहे.
बघू शकता तुम्ही, चेचलंय का मम्मी त्यांना?
हां, जरा थोडेसे चेचून घेतले.
छान असा वास येतोय, आवाज पण येतोय.
आता थोडा थोडा मरून कलर आला का त्याच्यामध्ये मी हळद, लाल तिखट मसाला टाकते.
आलेला आहे मरून कर.
आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा चवीनुसार हळद टाकत आहे.
मम्मी हळद घरगुती आहे ना?
हो, हळद पण घरगुती, मसाला पण घरगुती. आता मी ह्याच्यामध्ये दोन चमचे लाल तिखट मसाला टाकत आहे.
स्पेशल मसाला आहे हा आमचा.
आणि हा मी आता ह्याच्यामध्ये ही माझी मच्छी सोडत आहे. बांगडा मी आज बांगडा रसा बनवत आहे. हे बघा, हे माझी बांगडा रसा मी ह्याच्यामध्ये आता मी हा वाटण केलेला आहे तयार ओल्या खोबऱ्याचा, तो मी ह्याच्यात आता मी टाकत आहे. हे बघा, असं कसं छानपैकी याला कलर आलेला आहे. आता पाच मिनटं मी आहे थोडं उकळ आलं का मी त्याच्यामध्ये टाकणार ओल्या खोबऱ्याचं वाटण. हे बघा, आता छानपैकी आता उकळ आलेला आहे.
बघू शकता तुम्ही, छान असा वास पण सुटलेला आहे.
आता याच्यामध्ये मी वाटण केलेलं आहे, हां तो टाकते मी.
ओला खोबऱ्याचं वाटण टाकते.
मध्ये चांगला ओल्या खोबऱ्याचा वाटण टाकलेला आहे. पाच दहा मिनिटांनी याच्यामध्ये मी थोडा वरून घरगुती गरम मसाला टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि
आपली रेसिपी तयार नंतर मग ना मम्मी.
पाच मिनिटांनी मी त्याच्यामध्ये चिंच टाकणार, जरा यायला पाहिजे म्हणून. हा बघा, छानपैकी आता उकळ आलेला आहे मच्छीला. आता मी चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकत आहे आणि त्याच्यामध्ये टाकते घरगुती गरम मसाला. आणि आम्ही चिंचेचा पाणी केलेला आहे, त्याच्यामध्ये मी चिंचेचा पाणी हा टाकत आहे. पाच मिनिटांनी माझी रेसिपी बांगडा कालवण तयार. बोल मग. आता हा माझा कालवण मच्छीचा झालेला आहे, बांगडा कालवण.
रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.